जेकड़ी को गडा भिन्न तुम्हें आपापना मध्य मिलो एक खेलो एकासी घाबरिया मोड़ा गाड़ ढाड़ा ध्या व एक, आप एक खेलू नसावी आ पापना मेमूं काश्मी यदक्षरं मनां ज्ञेयं मानन्दम नुशकी वदनां श्रीमन निवृत्तीनाथेति चातं देव तुमाश्री भागं सेनाय रचितं दिव्य

নমো সদগুরু ভক্ত কল্যাণ মূর্তি নমো সদগুরু ভাস্করা পূর্ণ কীর্থা হতে অলঙ্কার সোনে চি নি আটমি সদগুরু বিঠ Eu स्वामी तीर्थक्षेत्र या, या भागामध्ये परंपरेनं चालू श्री संत संभाजी महाराजांच्या कृपेने चालू असलेला आपण सप्ताह ज्ञानाश्वरी पारायण

गोड असं कॅमेरेमेन आहेत त्यांचं वर्णन करावं म्हणजे सर्वांच्या पहिला अभंग श्री संत तुकाराम चार चक्राचा अभंग आहे काल्याचं कीर्तन म्हणलं की परिपूर्णतेच प्रतीक म्हणजे काल्याचं कीर्तन असं असतं जरा वारकरी संप्रदायामध्ये कितीही दिवसाचा कार्यक्रम असू द्या तीन दिवसाचा असो पाच दिवसाचा असो सात दिवसाचा असो अकरा दिवसाचा असो त्याची सांगता मात्र कायचं छोट असते म्हणून असं म्हणतात परिपूर्णतेचं प्रतीक म्हणजे काला काला झाला समजावा कार्यक्रम संपला एखादा जर काला झाला नंतर आला झाला ना असं कधीच म्हणून पण काल्याच्या कीर्तनाचं मात्र आगळं वेगळं काल्याच्या कीर्तनाला अनन्य साधारण एक जण म्हणला महाराज काला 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 खरच तुम्ही गोडवा घेता गेलो होतो एक जण काल्याची कीर्तन बघावंच म्हणून तुमचा काला काय कीर्तन झाल्यानंतर काय दिलं तर दही दररोज मी दहीला एक तीन टाइम खाईन म्हणायला लागले तुम्ही दहीला एक देता एक कीर्तन झाल्यानंतर त्यालाच म्हणता की तू का म्हणे दे का, का, का लाभ ऐकून चा ती दुर्लभ विशेष हा लाभ समता समजे तुम्ही याच्यासाठी म्हणता आम्हाला दहीलाही मिळत नाही का मी म्हणलं आमच्या वारकरी संप्रदायांमध्ये काय खातो हे महत्त्वाचं नाही कोण देतो हे महत्वाचं आज जे देणार आहेत ना आज जे प्रसाद देणार आहेत குளி நசு சர்ம பிர

जीव जीवाच जीवाकडेच प्रसन्न नाही तर दुसऱ्याला काय प्रसन्न करणार तो पाहिजे माहितीच्या कॅमेराला मी करणार वाचणार आहे जीव प्रसन्न नाही महाराज ते काय प्रसन्न दोघ जण फक्त प्रसाद देतात सुनता भेट म्हणतो म्हणून प्रसाद देतो पंढरीनाथ दुसरे प्रसाद देतात सुनतो एकच टाळी झाली